दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दोन हजार चोवीस उगवत असतानाच काळाने शिरपूर शहरातील दोन जिवलग मित्रांवर झडप घातली. एकोणऐंशी ते ऐंशी फूट खोल दरीत वाहन कोसळल्याने दोघा मित्रांचा दुर्दैवी अंत. एकीकडे नवीन वर्षाचा जल्लोष साजरा होत असताना धुळे जिल्ह्यातील शिरपूर चोपडा रस्त्यालगत झालेल्या भीषण अपघातात शिरपूर येथील प्रवीण शिवाजीराव पाटील राहणार क्रांतीनगर शिरपूर व प्रशांत राजेंद्र भदाणे राहणार मातोश्री कॉलनी शिगावे शिरपूर या दोघं जिवलग मित्रांचा दुर्दैवी अपघातात मृत्यू झाल्याने शिरपूर शहर हादरले आहे. शिरपूर चोपडा रस्त्यालगत असलेल्या सूतगिरणीच्या मागील परिसरातून येत असताना एकतीस डिसेंबरच्या रात्री हॅरियर कार क्रमांक एम एच अठरा बी एक्स एकोणावीस वीस चालकाचे नियंत्रण सुटल्याने जवळच असलेल्या सत्तर ते ऐंशी खोल फूट दरीत जाऊन कार कोसळली. कारचा वेग अत्याधिक असल्याने कारमधील प्रवीण पाटील व प्रशांत भदाणे हे दोघेही जिवलग मित्रांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय. रात्रभर कार व मृतदेह घटनास्थळीच पडून होते. दोघांच्या मोबाईलवर संपर्क होत नसल्याने घरातील मंडळींनी दोघांचा शोध सुरू केला होता. आज पहाटे तेथून ये जा करणाऱ्या लोकांना कारच्या अपघाताबाबत माहिती मिळाली. त्यानंतर मृतदेहाची ओळख पटल्यावर त्यांना शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. दोघेही युवक विवाहित असल्याचे कळते. प्रवीण पाटील हे व्यावसायिक होते, तर प्रशांत भदाणे यांनी अल्पावधीतच कॉन्ट्रॅक्टर म्हणून प्रसिद्धी मिळवली होती. या घटनेमुळे धुळे जिल्ह्यासह शिरपूर शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. नागेंद्र मोरे, दक्ष न्यूज, धुळे, शिरपूर.